नमस्कार मैत्रिणींनो, वसंतऋतु या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. या चॅनलवरती नवीन जर असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तुळस ग बाई तुला नाही आई बाप, तुळस ग बाई तुला नाही आई बाप, आकाशाचं पाणी धरणी उगवल रोप, आकाशाचं पाणी धरणी उगवल रोप, तुळस ग बाई नको फिरू राणी वनी, तुळस ग बाई नको फिरू राणी वनी, चल माझ्या संगे जागा देते वृंदावनी, चल ग माझ्या संगे जागा देते वृंदावनी. तुळसा ग बाई तू ग जन्माची कुमारी, तुळसा ग बाई तू ग जन्माची कुमारी, चल माझ्या संगे ग करते लग्नाची तयारी, चल माझ्या संगे ग करते लग्नाची तयारी. ज्याला ग नाही लेक त्याने तुळस लावावी, ज्याला ग नाही लेक त्याने तुळस लावावी, त्याच्या अंगणात येतो गोविंद जावई, त्याच्या अंगणात येतो गोविंद जावई. तुळसा ग बाई तुझ्या खाली ओली माती, तुळसा ग बाई तुझ्या खाली गवली माती, तुझ्या भेटीसाठी देव आले रातोराती, तुझ्या भेटीसाठी देव आले रातोराती. तुळस ग बाई तू वाळून झाली कोळ, तुळस ग बाई तू वाळून झाली कोळ, तुझ्या देहाची विठ्ठलाने केली माळ, तुझ्या ग देहाची विठ्ठलाने केली माळ. रुक्मिणीला चोळी सत्यभामेला दुरावा, रुक्मिणीला चोळी सत्यभामेला दुरावा, तुळसबाईला थंड पाण्याचा गारवा, तुळसबाईला थंड पाण्याचा गारवा. तुळस ग बाई तुला नाही आई बाप, तुळस ग बाई तुला नाही आई बाप, आकाशाचं पाणी धरणी उगवल रोप. आकाशाचं पाणी धरणी उगवल रोप. धन्यवाद.